भगवान गौतम बुद्धांच्या शिष्यांना म्हणजे बौद्ध भिक्खूंना तिथे रात सतरा अठरा दिवस उपोषण करण्याची वेळ आली आहे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे की ज्या जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या धम्माला जर तुम्ही अशा प्रकारे अशांत ठेवून त्यांच्यावर त्रास किंवा त्यांना त्रास देण्याचं काम या राज्य सरकारने केले आहे व तेथील जे म बौद्ध mahavihar आहे त्याच्यावर अतिक्रमण करण्याचं काम या राज्य सरकारने केलेलं आहे. ही शरमेची गोष्ट आहे व या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.
तथागत बुद्ध की ज्ञान स्थली होने के कारण बोधगया में बौद्ध धर्म के अनुयायियों के लिए जो बहुत महत्वपूर्ण स्थल है सर, इस स्थल पर अवैध कब्जा हटवाकर बौद्ध धर्म के अनुयायियों को सौंपा जाए। उनमें बड़ी चिंता, देश विदेश से लोग आते हैं तो यहाँ हमारे देश की छवि भी खराब हो रही है। और अभी।
एक सौ पच्चीस साल से ज्यादा समय हो चुका है बोधगया बौद्धों के हाथ में दो ही आंदोलन चलाते हुए। अठारह सौ इक्यानवे में अनागारिक धर्मपाल जब श्रीलंका से बोधगया में आते हैं तब वो देखते हैं कि बुद्ध की मूर्तियों को वहां पे तोड़ा जा रहा है, खराब किया जा रहा है, वहां की ईंटों को इस्तेमाल किया जा रहा है और उस स्थान को पूरी तरीके से दूषित किया जा रहा है। तब से ये बात चली जा रही है कि बोधगया उनके हाथों में दो जो इसका सही मायने से ध्यान रख सकते हैं। हमें याद रखना चाहिए कि धार्मिक स्थल हमेशा उन लोगों के हाथ में होना चाहिए जिनकी उन धर्म स्थल पे श्रद्धा होती है। आज ऐसा ही कुछ बोधगया के साथ हो रहा है। हमें कोई समस्या नहीं है। आप देख सकते हैं कि बोधगया के आगे में एक मंदिर है, हमारे कभी झगड़े हुए नहीं, हमें उससे कोई समस्या है नहीं, पर हम ये चाहते हैं कि हमारा जितना स्थान है, जितनी जमीन है, उसे तो भी अच्छे से रखा जाए। क्या इतना साधा, इतना सिंपल विचार होना भी गलत है?
नमस्कार मित्रांनो, Majhe Mat या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर फक्त एकदा सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब पूर्णपणे मोफत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की गेले सतरा अठरा दिवस बिहारच्या बोधगयेमध्ये जे भंतेजी उपोषण करत आहेत की बारा फेब्रुवारीपासून हे उपोषण चालू आहे. ह्याचे कारण म्हणजे जे तेथील जे पंडित आहेत म्हणजे ब्राह्मण जे आहेत ते बौद्ध विहार जे जे mahavihar आहे बोधगयेचं ते हिंदू मंदिर आहे असे ते म्हणत आहेत व त्या बौद्ध महाविहारामध्ये त्यांनी अतिक्रमण करायला सुरुवात केली आहे. मित्रांनो, म्हणजे गेले स्वातंत्र्यापूर्वी त्यांनी एक ॲक्ट बनवला होता त्या बौद्ध विहारमध्ये बौद्ध महाविहारमध्ये चार हिंदू, चार बौद्ध व एक कलेक्टर त्या जिल्ह्याचा असे त्यांनी कमिटी बनवली होती व त्या कमिटीपास बनवल्यापासून त्या काळापासून आजपर्यंत हे हिंदू त्या बौद्ध महाविहारमध्ये अतिक्रमण करत आहेत व तेथे वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आणत आहेत किंवा शिवलिंग वगैरे असे तिथं त्या mahavihar बुद्धविहारमध्ये बसवत आहेत व ते असे म्हणत आहेत की हे ब हिंदू मंदिर आहे व त्या एवढ्या वर्ष हे लोक महाविहारमध्ये अतिक्रमण करत आहेत व तेव्हापासूनसुद्धा हे आंदोलन चालूच होतं. वेळोवेळी असे प्रकारचे बौद्ध भिक्खूंनी बरेच वेळा आंदोलन केले आहे, तरी या तेथील राज्य सरकारने किंवा केंद्र सरकारने अजिबात हस्तक्षेप केलेला नाही व त्यांना न्याय द्यायचं काम केलेलं नाही. ही लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे, कारण जे भगवान गौतम बुद्धांनी जो शांतीचा मार्ग दिला त्या शांतीचा धर्माच्या बौद्ध भिक्खूंना अशा प्रकारची वागणूक देण्यात हे राज्य सरकार काम करत आहे, ते लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. त्या तेथील नितीश कुमार या मुख्यमंत्र्यांना लाज वाटली पाहिजे की गौ भगवान गौतम बुद्धांच्या शिष्यांना म्हणजे बौद्ध भिक्खूंना तिथे रात सतरा अठरा दिवस उपोषण करण्याची वेळ आली आहे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे की ज्या जगाला शांतीचा संदेश देणाऱ्या धम्माला जर तुम्ही अशा प्रकारे अशांत ठेवून त्यांच्यावर त्रास किंवा त्यांना त्रास देण्याचं काम या राज्य सरकारने केले आहे व तेथील जे म बौद्ध mahavihar आहे त्याच्यावर अतिक्रमण करण्याचं काम या राज्य सरकारने केलेलं आहे. ही शरमेची गोष्ट आहे व या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. तर मित्रांनो, बऱ्याच वर्षापासून या बौद्ध धम्मावर सगळ्या सर्वांनी अतिक्रमण केलेलं आहे व त्यांच्या ज्या उत्खननानंतर ज्या मूर्त्या येत आहेत ते भारतामध्ये ते सर्व बौद्धांच्याच येत आहेत, लेण्या येत आहेत व अशा अनेक मंदिरं आहेत की त्या मंदिरामध्ये बौद्ध लेण्या सापडल्या आहेत. तरीसुद्धा हे लोक की हे म्हणत आहेत की आम्ही हे हिंदू मंदिर आहे, ते हिंदू त्या बौद्ध लेण्यांना व त्या गौतम बुद्धांच्या मूर्त्यांना हिंदुत्वकरण करण्याचं काम या येथील लोकांनी केलेलं आहे. अनेक ब्राह्मण्यवादी लोक की वेगवेगळ्या संस्था स्थापन करतात की I am Buddha foundation किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या फाउंडेशन तयार करून त्याचा फंड गोळा करून ते लुटण्याचं काम येथील ब्राह्मण्यवादी लोक करत आहेत. व इतके वर्ष आपण या अन्याय सहन करत आहोत, आता कुठेतरी आपण जागे व्हायला पाहिजे व अशा या प्रकारच्या आंदोलनाला आपण पाठिंबा दिला पाहिजे. बौद्ध भिक्खूंच्या ते गेले अठरा एकोणीस दिवस उपोषण करत आहेत, त्यांना तेथील लोक पण मदत करत आहेत, पण जिथे जिथे आपण हा व्हिडिओ पाहत आहात तेथील लोकांनी व्हिडिओ शेअर केला पाहिजे व तिथल्या लोकांना जे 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 आपल्याला जमल ते आपल्याला सहकार्य केले पाहिजे व त्या आंदोलनाला आपण पाठिंबा दिला पाहिजे व उपोषणाला पाठिंबा दिला पाहिजे व आता आपण जागे व्हायला पाहिजे, कारण हा लढा जर आता आपण जिंकला नाही तर भविष्यात अशा अनेक लढे लढण्याची वेळ आपल्या येईल. त्यामुळे हा लढा आपण जिंकला पाहिजे व अनेक भारतामधले जे अनेक बौद्ध भिक्खू आहेत ते सर्व त्या बोधगयाला जाऊन अशा प्रकारच्या उपोषणाला पाठिंबा देत आहेत व तिथे आंदोलन उभे करत आहेत. व आपलेसुद्धा कर्तव्य आहे की आपणसुद्धा त्या उपोषणाला किंवा त्या आंदोलनाला आपण पाठिंबा दिला पाहिजे व येणाऱ्या भविष्यातसुद्धा अशा प्रकारची घटना अजून घडू शकतात, त्या घडायच्या नसतील तर आपण आता जागे व्हायला पाहिजे व त्यांना पाठिंबा देऊन या हा सळा सर्व लढा हाणून पाडला पाहिजे. व या नितीश कुमार सरकारला लाज वाटली पाहिजे की रात्रीचे एक वाजता या बौद्ध भिक्खूंना पोलिसांनी उचलून घेऊन गेलेत व कोणाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले किंवा म्हणजे लोक काही त्यांच्यावर दगाबाज फटका होऊ नये, म्हणजे त्यांच्यावर हे बौद्ध भिक्खूंवर काय झालं तर पूर्ण जग पेटेल हे त्यांना माहिती आहे. म्हणूनच त्यांनी त्यांना उपोषणाला करणाऱ्या बौद्ध भिक्खूंना तब्येत वगैरे कोणाची बिघडली असेल त्यांना ते उपचारासाठी नेलेत. पण हे रात्रीच एक वाजता दोन वाजता त्यांना घेऊन घेणे ही लाज वाटण्याची गोष्ट आहे. त्या सरकारने माफी मागितली पाहिजे, या बौद्ध भिक्खूंना त्यांचा न्याय मिळाला पाहिजे. या सरकारने त्यांना न्याय देऊन तेथील जे हिंदू हिंदुत्वकरण करण्याचा जो प्रयत्न आहे तो या सरकारने मोडीत काढला पाहिजे व ते मंदिर या बौद्ध भिक्खूंच्या हवाले केले पाहिजे. हे बौद्ध विहार हे फक्त भारतापुरतं मर्यादित नाही तर पूर्ण जगात या स्थानाला फार महत्त्व आहे. कारण या स्थानामध्ये गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती त्या बौद्धगयेमध्ये एका बौद्ध वृक्षाखाली. त्यामुळे हे स्थान फार महत्त्वाचं आहे किंवा बौद्ध बौद्ध धर्मासाठी हे स्थान फार पवित्र स्थान मानले जाते. त्या राज्य सरकारने व केंद्र सरकारने लक्ष देऊन हे आंदोलन संपवले पाहिजे व त्यांना त्यांचा न्याय मिळवून दिला पाहिजे. कारण नरेंद्र मोदी ज्यावेळा परदेशात जातात त्यावेळा ते म्हणतात की मी बुद्ध की भूमी से आया हूँ. म्हणजे तुम्ही भारतात आला की तुम्ही अशा प्रकारचं हिंदुत्व करण्याचं जे बौद्ध विहार आहेत त्यामध्ये तुम्ही अतिक्रमण करून बौद्ध धर्म संपवायचं काम करताय व भारताबाहेर गेला की तुम्ही म्हणताय की मी बुद्ध की भूमी से आया हूँ. म्हणजे ही दुटप्पी भूमिका आता सर्वांनी ज समजले आहे, सर्वांनी जाणले आहे. हे आंदोलन संपवून त्यांना न्याय देण्याचं काम केंद्र सरकारने व राज्य सरकारने केले पाहिजे. या ब्राह्मण्यवाद्याला भीती आहे की भविष्यात जर बौद्ध धर्माचा प्रसार झाला तर सनातनी धर्म धोक्यात येईल हे त्यांना माहिती आहे. म्हणूनच त्यांचे हे कृत्य आहे की अशा प्रकारच्या बौद्ध विहारामध्ये अतिक्रमण करून त्यांचा धर्म संपवण्याचं कारस्थान या ब्राह्मण्यवादी लोकांनी चालू केले आहे. तर आपण सर्वांनी आता जागे होऊन या अशा लोकांना विरोध केला पाहिजे व त्यांना धडा शिकवला पाहिजे. पण बाकीचे जे मंदिर आहेत त्या मंदिरामध्ये आपल्या बौद्ध समाजाचे किंवा इतर समाजाचे कोण सदस्य आहेत का? मग तुम्ही बौद्ध बौद्ध महाविहारमध्येच तुम्ही का या समितीमध्ये असं का अट घातला आहे की चार हिंदू व चार बौद्ध? हा कुठेतरी अन्यायकारक नियम आहे किंवा अन्यायकारक करण्यासारखा त्यांनी समिती स्थापन केली आहे किंवा भवि किंवा भविष्यात हे प्रकरण आणखीन चिघळावे या उद्देशानेच हा कायदा बनवला आहे का, हा कुठेतरी प्रश्न चिन्ह निर्माण होतो. व हा स स्वातंत्र्यापूर्वी म्हणजे संविधान लागू होण्यापूर्वीचा हा कायदा आहे. तो कायदा आता संपल्यात आले संपवला पाहिजे. नवीन कायदा संविधानामार्फत जे चालू झाला आहे पूर्ण भारतामध्ये तोच कायदा आता सर्वत्र चालू केला पाहिजे. कारण तुम्ही जसं जम्मू काश्मीरमध्ये जसा संपूर्ण भारतात तुम्ही म्हणताय संपूर्ण भारतात एकच कायदा चालू झाला, त्याच प्रकारचा कायदासुद्धा आता तुम्ही बौद्धगयेला सुद्धा चालू केला पाहिजे ही विनंती आहे.